आणि बैठकीनंतर महाविकास आघाडीचे नेते बोलतायत, थेट जाऊया.
चला सुरू, रोल रोल.
बैठक हुई, बैठक में किन मुद्दों पर चर्चा हुई?
अरे मराठीत मराठीत
मराठीत सांगाल की नेमकं महा महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर नेमकं काय सूत्र ठरलेलं आहे?
बघा, महाविकास आघाडी अत्यंत मजबूत आणि एकसंघ आहे हे आपण पाहिलं असेल. आमच्या प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे पहा, आम्ही प्रसन्न मुद्रेने बाहेर आलेलो आहोत.
हसत हसत
हसत हसत सकाळी अकरा वाजता आम्ही बैठकीला बसलो, आत्ता जवळजवळ सात वाजत आलेले आहेत. आणि या संपूर्ण काळामध्ये आमची सविस्तर चर्चा झाली. Congress पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले, बाळासाहेब थोरात, माननीय श्री अशोकराव चव्हाण, त्यानंतर राष्ट्रवादी Congress तर्फे वर्षाताई गायकवाड सुद्धा उपस्थित होत्या. राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, Jitendra Awhad, शिवसेनेकडून मी स्वतः आणि आमचे विनायकराव राऊत, त्यानंतर C P I, C P M यांचेही प्रतिनिधी उपस्थित होते. अठ्ठेचाळीस जागांवर व्यवस्थित चर्चा झाली आणि मी या क्षणी इतकंच सांगेन, जागा वाटप अत्यंत सुखरूप आणि सुरळीत पार पडलेलं आहे. महाविकास आघाडी आगे देखेगी और आगे जाएगी. अत्यंत सुरक्षित अशा तऱ्हेनं महाविकास आघाडी काम करते. काहीही कोणाला चिंता करण्याचं कारण नाही. काही लोक जो पाण्यात घालून बसले असतील त्यांना आपल्यातर्फे माझा संदेश आहे की सगळं काही ठीक आहे आणि आम्ही तीस तारखेला परत बसतो.
सर, प्रकाश आंबेडकरांनी
माननीय प्रकाश आंबेडकरजी म्हणजे Vanchit bahujan Aghadi यांच्याबरोबर आमचा कालपासून व्यवस्थित संवाद, सुसंवाद सुरू आहे. आज सकाळी सुद्धा आम्ही त्यांना आमच्याकडून दुसरं निमंत्रण पाठवलेलं आहे, त्यांना ते मिळालं आहे. त्यानंतर प्रकाश आंबेडकरजी आणि आमच्या सगळ्या नेत्यांचं चर्चा झाली आणि तीस तारखेच्या बैठकीत ते सामील होत आहेत.
त्यांचं म्हणणं आहे की तीनही पक्षांच्या प्रमुखांनी पत्र पाठवावं, त्यांच्या पक्षाचं
पाठवलं ना त्यांना, त्यांना एक पत्र रितसर हवं होतं, इन्व्हिटेशन हवं होतं, अधिकृत आमंत्रण हवं होतं, ते त्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर आमच्या सगळ्या लोकांशी, प्रमुख लोकांशी त्यांच्याशी चर्चा झाली दूरध्वनीवर. दिल्लीतल्या नेत्यांनीही त्यांच्याशी चर्चा केली आणि ते समाधानी आहेत. Vanchit bahujan Aghadi हा महाविकास आघाडीचा एक महत्त्वाचा मित्रपक्ष आहे, घटक पक्ष आहे, तो राहील. आणि भविष्य काळामध्ये आम्ही सगळे माननीय प्र प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर काम करू, कारण जी आमची भूमिका आहे या देशातली लोकशाही वाचायला पाहिजे. संविधान, ज्या संविधानाची चिरफाड सुरू आहे, संविधान वाचवायला हवं आहे, हुकुमशाही विरुद्ध लढायला हवं आहे, मोदींची एकाधिकारशाही रोखायला पाहिजे. हीच भूमिका प्रकाश आंबेडकर साहेबांची आहे, तीच आमची आहे. आमच्यामध्ये कोणते मतभेद नाही आहेत.
राऊत साहेब, प्रकाश आंबेडकरांप्रमाणे राजू शेट्टी यांच्याशीही काही चर्चा झाली का?
राजू शेट्टी राजू शेट्टी यांच्याशी सुद्धा व्यवस्थित चर्चा सुरू आहे आणि मला असं वाटतं पुढल्या एक दोन दिवसामध्ये फार तर तीस तारखेपर्यंत संपूर्ण निर्णय होतील.
तेही महाविकास आघाडीत असणार असतात. राऊत साहेब, या महाविकास आघाडीमध्ये Shivsena, Congress आणि राष्ट्रवादी Congress किती किती जागा लढवणार आहे याबद्दल?
बघा, हा जो तुम्हाला जे काय तुमचा फॉर्म्युला आहे ना, त्या फॉर्म्युलावर जाऊ नका. प्रत्येक जागा ही प्रत्येक पक्षाची म्हणजे महाविकास आघाडीची आहे आणि आम्ही Congress ला मिळालेली जागा शिवसेनेची आहे किंवा राष्ट्रवादीची आहे असं मानतो, राष्ट्रवादीची जागा शिवसेनेची आहे असं मानतो आणि तीनही पक्ष नाही तर वंचितसह आम्ही सगळे एकत्र काम करून अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचा आमचा निर्धार आहे. आप बोलिए अभी.
मुंबई सर, मुंबई में जागा हुई, किस तरह की बैठक हुई, किन मुद्दों पर चर्चा हुई?
देखिए, ये बैठक महाविकास आघाड़ी की हुई है, इंडिया ब्लॉक की हुई है और ये खास करके महाराष्ट्र के सीट शेयरिंग के मामले में चर्चा हुई और बहुत ही अच्छी तरीके से चर्चा हुई. Congress के तरफ से, राष्ट्रवादी Congress के तरफ से, Shivsena के तरफ से सभी वरिष्ठ नेता यहाँ उपस्थित है. आपने देखा होगा, प्रकाश आंबेडकर जी से हमारी बातचीत हो गई, दिल्ली के नेताओं से भी यहाँ से बातचीत हो गई, अड़तालीस सीट पर चर्चा हुई और C P I, C P M उनसे भी चर्चा हुई. तीस तारीख को हम वापस बैठने वाले हैं, लेकिन एकदम ठीक ठाक सब चल रहा है. चलिए,
सर सर सीटों का बंटवारा का मुद्दा
सीटों का बंटवारा ठीक ठाक हो रहा है, हमारे में कोई मतभेद नहीं है.
सर, नीतीश कुमार का नीतीश कुमार को लेकर चर्चा है
सीपीआयने दोन जागांची मागणी केली आहे.
कोणी
सर.
सीपीआयने दोन जागांची मागणी केली आहे, शिर्डी आणि परभणी.
चर्चा होईल ना, चर्चा होईल की प्रत्येक <clears throat> आमच्या घटक पक्षाच्या भूमिकेवर चर्चा होईल.
Sir Nitish Kumar sir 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 सवाल
नीतीश
Let him speak, let him speak. Nitish Kumar के सर, नीतीश कुमार छोड़ के जा सकते हैं क्या, ऐसी चर्चाएं चल रही है?
क्या है नीतीश जी का? नीतीश कुमार छोड़कर नहीं जा रहे हैं. नीतीश कुमार मजबूती से इंडिया ब्लॉक के एक स्तंभ है और हमारे साथ रहेंगे, हमें पूरा विश्वास है.
नाना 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 भाऊ भाऊ भाऊ
फक्त पत्रावर पत्रावर प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश आंबेडकरांनी तुम्हाला पत्र लिहिलेलं आहे.
नाना नाना समोर,
नाना समोर बघा, नाना समोर बघा, नाना समोर बघा.
प्रमुखांची जी आहे ती चर्चा होत नाही किंवा त्यांच्याकडनं कोणतंही पत्र मला प्राप्त होत नाही आणि तुम्ही तुम्हाला कुठंतरी ते टीका तुमच्यावर करताना दिसतंय.
त्यांचं जे मत होतं त्या मताच्या बाबतची भूमिका आम्ही त्यांच्यासमोर मांडली, आमच्या वरिष्ठांनी मांडली. त्यांचं आता अ, समाधान झालेलं आहे. तीस तारखेला आता Sanjay Raut साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तीस तारखेला ते आणि त्यांचे प्रतिनिधी मीटिंगमध्ये येतील. यामुळे कुठलंही त्याच्यामध्ये फार फारकत नव्हती, पण जे काही त्यांना वाटत होतं त्याच्यातलं त्यांनी आपलं मत मांडलेलं होतं, पण तो जो समज गैरसमज होता तो दूर झालेला आहे.